नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. हिवाळा सुरू झाला की फिरायची मजाच वेगळी असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील हिवाळ्यात फिरण्यासाठी सर्वात प्रसिद्ध 10 पर्यटन स्थळे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, भंडारदरा धरण. हे धरण प्रवरा नदीवर बांधले गेले असून याला विल्सन धरण असेही म्हणतात. या धरणामुळे आजूबाजूचा परिसर कायम हिरवागार दिसतो. भंडारदरा या धरणाला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ सर्वात उत्तम आहे. फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटसाठी हे ठिकाण एकदम परफेक्ट आहे. नंबर 9, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यात वसलेला आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात जुना आणि मोठा व्याघ्र प्रकल्प मानला जातो. ताडोबा जंगलाचे नाव तारोदेव या आदिवासी देवतेवरून पडले आहे. ताडोबा हे वाघांसाठी संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला वाघ, बिबट्या, अस्वल, सांबर, चितळ, नीलगाय, विविध प्रकारचे पक्षी असे समृद्ध वन्यजीव पाहायला मिळतात. ताडोबाला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते एप्रिल हा काळ सर्वोत्तम मानला जातो. हिवाळ्यात हवामान सुखद आणि सफारीसाठी अनुकूल आहे. घनदाट जंगल, तलाव आणि शांत वातावरण मनाला वेगळाच अनुभव देते. निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफीसाठी ताडोबा म्हणजे स्वर्ग आहे. नंबर 8, पंचगणी. पंचगणी हे 5 डोंगर रांगामध्ये वसलेलं एक सुंदर हिल स्टेशन आहे. महाबळेश्वर जवळ असल्यामुळे पर्यटकांची खास पसंती पंचगणीला असते. पंचगणीचं हवामान हिवाळ्यात खूपच आल्हाददायक आहे. सुंदर पसरलेल्या दऱ्या, ढगामध्ये हरवलेलं डोंगर आणि शांतता मनाला खूपच प्रसन्न करते. प्रवासात निसर्गदृश्य खूपच सुंदर दिसते. ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा पंचगणीला भेट देण्यासाठी सर्वात उत्तम काळ आहे. पंचगणीला मुंबई, पुणे आणि कोल्हापूर येथून सहज पोहोचता येते. नंबर 7, नाशिक. नाशिक हे गोदावरी काठी वसलेलं एक महत्त्वाचं शहर आहे. हिंदू धर्मातील 4 कुंभमेळ्यापैकी एक नाशिकमध्ये भरतो. नाशिक केवळ धार्मिकच नाही तर निसर्ग सौंदर्यासाठीही ओळखले जाते. नाशिक हे भारताची वाईन कॅपिटल म्हणून ओळखले जाते. नाशिकला मुंबई, पुण्याहून सहज पोहोचता येते. ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा नाशिकला भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. येथील हवामान थंड आणि सुंदर आहे.
नंबर 6, वेरूळ लेणी. जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वेरूळ लेणी इथे एकाच ठिकाणी हिंदू, बौद्ध आणि जैन तीनही धर्माची अद्भुत शिल्पकला पाहायला मिळते. वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वसलेली आहे. या लेणी इसवी सन 6व्या ते 10व्या शतकात खडक कोरून तयार करण्यात आल्या आहेत. वेरूळमधील सर्वात प्रसिद्ध कैलास मंदिर हे भगवान शिवाला अर्पित आहे. संपूर्ण मंदिर एकाच दगडातून कोरलेले आहे, जे जगातील एक अद्भुत शिल्पकलेचे उदाहरण मानले जाते. वेरूळ लेणी इतिहासप्रेमी आणि फोटोग्राफरसाठी स्वर्ग आहे. प्रत्येक कोण्यातून काहीतरी वेगळं पाहायला मिळतं. वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. नंबर 5, अजंठा लेणी. अजंठा लेणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वसलेले आहेत. या लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून इसवी सन 5व्या 6व्या शतकापर्यंत कोरल्या गेल्या आहेत. या लेण्यांमधून भगवान बौद्धांचे जीवन, जातक कथा आणि बौद्ध तत्त्वज्ञान अतिशय सुंदरपणे दाखवले आहे. नंबर 4, माथेरान. माथेरान हे रायगड जिल्ह्यात वसलेलं आहे आणि मुंबईपासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. माथेरान हे भारतातील एकमेव वाहनमुक्त हिल स्टेशन आहे. इथे ना कार ना बाईक, फक्त चालणं आणि निसर्ग. माथेरानला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा काळ सर्वात उत्तम आहे. पावसाळ्यात माथेरान खूप सुंदर दिसतं, पण रस्ते थोडे निसरडे असतात. शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवायचा असेल तर माथेरान हे परफेक्ट ठिकाण आहे. नंबर 3, अलिबाग. अलिबाग हे रायगड जिल्ह्यात वसलेलं आहे आणि मुंबईपासून अवघ्या काही तासाच्या अंतरावर आहे. अलिबाग म्हणजे स्वच्छ समुद्रकिनारे, मऊ वाळू आणि शांत वातावरण. संध्याकाळचा सूर्यास्त इथे पाहणं म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव. अलिबाग फक्त पर्यटनासाठी नाही, तर मनाला शांतता देणारं ठिकाण आहे. इथली नारळाची झाडे, मोकळी हवा आणि गावाकडचं वातावरण, मन अगदी ताजंतवानं होतं. नंबर 2, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे ठिकाण सातारा जिल्ह्यात स्थित असून हे एक थंड हवेचं ठिकाण आहे.
महाबळेश्वर हे समुद्रसपाटीपासून 1372 मीटर उंचीवर पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेलं आहे. महाबळेश्वर हे सुंदर पर्यटन स्थळ आहे. येथील हिरवा निसर्ग, सुंदर बगीचे, उद्याने आणि श्वास रोखायला लावणारी दृश्य इत्यादीमुळे पर्यटक मंत्रमुग्ध होतात. महाबळेश्वर या पर्यटन ठिकाणाला भेट देण्यासाठी मार्च ते जून ही योग्य वेळ आहे. नंबर 1, लोणावळा. लोणावळा हा पुणे जिल्ह्यात स्थित आहे व पुणे या जिल्ह्याच्या ठिकाणापासून लोणावळा 64 किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून 96 किलोमीटर अंतरावर आहे. लोणावळा येथील शेंगदाणा चिक्की आणि काजू बदाम यापासून बनवलेली चिक्की खूप फेमस आहे आणि इथे वर्षाला 50 टन चिक्की निर्यात केली जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रवासविषयक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.